सज्ज होतोय. एकला मेहबूब आणि डमरू आहे, दोनला सम्राट आणि मथुर आहे, तीन वरती शिव आणि सर्जा आहे, चारला शंकर आणि छोटा पक्ष आहे. सुटला भव्य दिव्य असा शांतीदास महाराज केसरी गोखळीकरांच्या मैदानातील सेमी 3 सुटला.
आणि 3 मध्ये लढत पाहायला मिळते.
एक बाद झाला, दुसरा बाद झाला आणि बाकीच्या 7 गाड्या पळतात, 8 गाड्या. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याल म्हातारा आणि तिकडं तरणा, दोघांच्यात लढत चालू आहे, परंतु इकडून कोण बाजी मारतोय की काय?
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली.
अनुभव कामी आला का इकडून नवनिर्वाचित वर्चस्व पटकावलं की काय? पड्याल अशोक ड्रायव्हर तिकडं, अटील ड्रायव्हर इकडं, सुंदर अशी लढत दिली मधनं वाणीवाडीकरांनी, त्याच्या आड्याल इकडं गोखळीकरांनी. कोण झालं फायनलला पात्र, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र? निकाल गेला थर्ड अंपायरकडं.
आणि पंच एकमत करायचं आणि निकाल द्यायचा आहे.